SEEMABHAG NEWS, सामान्य जनतेचा आवाज.
युवा उद्योजक बाळासाहेब हादीकर यांचा वाढदिवस विविध उपक्रमाने उत्साहात साजरा. निपाणी भाग भाजपा ग्रामीण उपाध्यक्ष युवा उद्योजक बाळासाहेब हादीकर यांचा अडतीसावा वाढदिवस कोगनोळी येथे मोठ्या उत्साहात व विविध उपक्रमाने साजरा करण्यात आला. सकाळी न्यू इंग्लिश मीडियम स्कूल या शाळेच्या पटांगणामध्ये वृक्षारोपण, निपाणी येथील महात्मा गांधी रुग्णालयामध्ये रुग्णांना फळे वाटप, देवांश मनुष्य सेवा संस्था या अनाथ आश्रमामध्ये वृद्ध व अनाथ लोकांना अन्नदान करण्यात आले. गर्ल्स हायस्कूल कोगनोळी येथील मुलींच्या शाळेसाठी प्रार्थनेकरिता वाद्य साहित्याची भेट आदी सामाजिक उपक्रम घेण्यात आले. तसेच विविध क्षेत्रामध्ये पुरस्कार प्राप्त नाविन्यपूर्ण कामगिरी करणाऱ्या व्यक्तींचा सन्मानही करण्यात आला. सायंकाळी सात वाजता बाळासाहेब हादीकर यांचा नागरी सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माननीय श्री अरुण पाटील काका हे उपस्थित होते, तर प्रमुख उपस्थितीमध्ये आनंदा यादव, किरण निकाडे, रामचंद्र कागले, सी के पाटील, प्रकाश गायकवाड आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे स्वागत बाळासाहेब कागले सर यांनी केले, तर प्रास्ताविकामध्ये ॲडव्होकेट विठ्ठल कोळेकर यांनी बाळासाहेब हादीकर यांचे सामाजिक, राजकीय, धार्मिक क्षेत्रातील योगदानाबरोबर उद्योग क्षेत्रामध्ये एक उगवता तारा व राजकीय क्षितिजावरील एक उदयोन्मुख नेतृत्व असल्याचे सांगितले. तर वाढदिवस गौरव समितीच्या वतीने बाळासाहेब हादीकर यांचा नऊ किलोचा केक कापून शाल पुष्पहार देऊन यथोचित सत्कार करण्यात आला. यावेळी फटाक्यांची आतषबाजीही करण्यात आली. सत्काराला उत्तर देताना बाळासाहेब हादीकर म्हणाले की आज प्रत्येक तरुणांनी नोकरीच्या मागे न लागता नोकरी देणाऱ्यांच्या यादीमध्ये स्वतःचे नाव कसे समाविष्ट करता येईल यासाठी प्रयत्नशील असणे गरजेचे आहे. कोगनोळीच्या मातीमध्ये खूप मोठी ताकद असून विविध क्षेत्रामध्ये चमकणारे हिरे आज या कार्यक्रमासाठी सत्कारमूर्ती म्हणून उपस्थित आहेत असे आपले भाग्य असल्याचेही त्यांनी सांगितले. यावेळी के डी पाटील गुरुजी, डॉक्टर प्रकाश कदम, आनंद यादव यांच्यासह मान्यवरांनी आपल्या मनोगत व्यक्त केले. त्यांना शुभेच्छा देण्यासाठी सकाळपासून त्यांच्या चाहत्यांनी गर्दी केली होती. यावेळी अभिजित पाटील, रणजित सूर्यवंशी, राजाराम चौगुले, उद्धव काजवे महाराज, राज कोळेकर, नितीन धनवडे, प्रजावाणी फाउंडेशनच्या वतीने नितीन कानडे, सचिन परीट यांच्यासह सचिन इंगवले ग्रुपच्या वतीने ग्रामपंचायत सदस्या कृष्णात भोजे, अजित वठारे, मुकेश घुगरे, अतुल बर्गे, शरद पसारे, कोगनोळीच्या भाजपा वतीने सुनील माने, विद्याताई भटकर, अजित पाटील, सचिन पाटील, धनाजी कागले, संजय जाधव, शकील नायकवडे, संपत पाटील, कुमार भटकर, महेश कोळी, रावसाहेब खोत यांच्यासह कोगनोळीतील सर्व भाजपा कार्यकर्ते अलाउद्दीन शिरगुप्पे, किरण नवाळे, कुमार पाटील, प्रवीण पाटील, अभयसिंह गायकवाड, विनीत पाटील, ग्रामपंचायतीचे सदस्य, विविध सेवा संस्थांचे पदाधिकारी यांच्यासह विविध पुरस्कार प्राप्त कार्यकर्त्यांकडूनही बाळासाहेब हादीकर यांना पुष्पगुच्छ व पुष्पहार देऊन शुभेच्छा देण्यात आल्या. शेवटी ग्रामपंचायत सदस्य सुनील वाने यांनी सर्वांचे आभार मानले.